मम्मी, दिवाळीचं ना फराळाचं एकटी काय करत बसू नको, वहिनीला सांग जरा. मस्त नाहीये, शिकवायचं काम आपलं असतंय. तुला सांगू सांगून थकले बाई. मग काय आहे तर आता आम्ही हा आज करायचंय बाई, आज मग आम्हाला सुरुवात करायची, पटकेशीन करून घ्यावं लागेल. तुला माहितीये माई सासू. हा तेच ना.
मग
हो. मम्मी अ, म- मम्मी फोन लावते तुला. हा फोन करते थोड्या वेळात, ठेव ठेव. अगं बाई मम्मी, अगं कधी आली तू?
अगं मी कालच आले.
काय मुंबईची हवा तुला तिकडच वडत नाही होती काय?
बाई, चार पाच महिन्याचं एवढी आठवण आली ना मला, तू स्वप्नातच यायची बाई माझ्या, तू काही म्हण.
पण मला एक सांग, तू मुंबईला गेलती, मुंबईवरून थोडं तर गोर होऊन यायचं.
हा. अगं बाई, तिथलं पाणी समुद्राचं होतं, पोहत होते समुद्रात येडे.
समुद्रात जायची काय तू? पार डोक्यावर पडलेली आहे.
पोहत होते समुद्रात.
आताशी गल्लीमध्ये जरा रोनक आली.
हा का?
बरं झालं बरोबर तू आली दिवाळीच्या सणातच.
तुझ्याकडेच येत होते तर तू रस्त्यातच भेटली मला.
अगं दुकानात गेले होते, खसखस राहिली होती. मग सासू माहित नाही का, काही थोडंफार राहिलं तर कुच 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 चालूच असती.
हा का? तुला माहिती आहे डोक्यात शॉर्ट आहे थोडी ती.
गप ऐकन शॉर्टच काढीन तुझा बॉम्ब वाजीन आता दिवाळीला. पण बरं झालं फटाकडे वाजवायला तू आली, आता माझी थोड्या वेळची घरी आहे.
लाडू बिडू काय आहे का नाही मग?
अं, थोडं जरा लगेच नको, थोड्या वेळची नाही, कारण की लाडू बनवायचे तर तेवढा तुझा हातभार पण लागन आणि जरा गप्पा आणू मग काय.
लगेच येते ना. बरं बरं, ठीक आहे ठीक आहे ठीक आहे, चालेल.
हा चल येऊ का मग?
हा, तुला माझी आठवण आली का नाही का पण?
अगं असं थोडी नाही, म्हणून तर तुला फोन लावायचे की नाही मी लावलं ना मग ग बस लई.
मग हा, म्हणून फोन लावते, बरोबर आहे. म्हणजे म्हातारला सांग मी आले म्हणून, नाही करीन कुरकुर.
तू डायरेक्ट घरी ये ना मग सरप्राईज द्यायला.
बर.
आता आली ना मग नंतर ना लाडू बनताना मी सासू तुला म्हणेन जा घरी जा घरी असे म्हणून बनवताना अर्ध्या ती घरी.
हा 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 <laughs> अर्ध देते घरी. हा, म्हणजे म्हणजे कसं खाऊ लागल गाऊ लागल.
हा बरं चालतंय, येऊ का? ते आपण करू बरोबर.
हा, विषय संपला, विषय संपला.
आता तू आली म्हणल्यावरती काही ना काही तर होईनच, होय की नाही? बरं चल येऊ का?
हा हा, ठीक आहे ठीक आहे, चालतंय.
तुझ्या घरी ये मग पटकेशी ना, लवकर ये, एक तासाने ये.
हा, बाय.
हा हा
अजून पत्त्या नाही. पुऱ्या झाल्या दोन, पीठ मळून झालं तरी पत्त्या नाही. काय करते काय जुनी गेली तिकडलीच होती. परत माझं तोंड दिसत, भनभन करती सासू. आता हे दोन चार दिवस तेच सुनाचे असे सणाचे सुनाचेच म्हणते म्हणायला कार सणासुदीचं भांडायचं नसतं म्हणून गप बसले. रेशमे
आत्या
अशी येते बाय, सैतान हाजीर झाले म्हणे.
मग तुम्ही आवाज दिला म्हणून मी टापकेने आले ना.
ऐक, सणासुदीचा स्वयंपाक करायचा, त्यात आनंद भरत्यात. हे असं मला तोंड वाजवायला नको. परत शेजारी पाजारी म्हणतात ह्यांचं सणासुदीच चाललेलं आहे, जरा आनंदात. काय करीत होती इतक्या वेळ? कवाचं पीठ मळून झालं चार.
आ, तुम्ही मला म्हणल्या
आवाज बंद कर, वटवट कर नको.
हेच चुकत सुनाचं कोणी एक शब्द ऐकून घेत नाही, हेच चुकत आत्या.
अगं पोट आमचे आलेले होते रेशमे, तरी सासू आमच्याकडून करू करू घ्यायची.
हम्म.
आता तर त्या मोहन टाकते ते, तेव्हा मोहन बिहोन काही टाकीत नव्हते, नुसतं असं रिटू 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 ते लाटायला लावित होते.
अरे लाडूच काढीतात बाई, लाडू खाय घालू
चोर बस खाली घे चोरून, नाही ते येतच उभा राहून चोर खायचा कसा.
लई गरम लागू राहिल्यात पुऱ्या.
गरम गरमच चोरू देत, अशी फोड त्याला.
आत्या लई गरम हे पुरी.
अरे देवा, आता खेळ दिला दिलं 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 असं खेळ. थांबते, हे घे दुसरं बेल न घे आणि त्याने असं फोडावा जरा, डोकं चालवा रेशमी. खायला चार चार लाडू हातात घेती, असा लय चांगलं झालं लय चांगलं झालं.
जळालं जळालं तूप इकडं.
सरक बाजूला घे चोरून ते. त्याला काय बाया असं असं कर की असं हे असं करावं लागतंय, असं पटकिनी झालं का?
एक काम करा आत्या, तुम्ही करा ना मग. मला ना लाडू खायला आवडत आहेत, बनवायला जरा बी नाही आवडत. आत्या ते मिक्सर मध्ये फिरू ना.
हा अजिबात नाही मिक्सर मध्ये फिरू, चव नाही लागत. चूर जरा हात लाल हो सर चुरीत होतो आम्ही. त्याला काय गरा गरा फिरवू ना, आता गार झालं ना. हु, हु, हु.
लहानपणी माझी आई अशीच करायची, मला माझ्या भावाला माझ्या बहिणीला आम्हाला सगळ्यांना बसवायची आणि आम्हाला सगळ्यांना चुरायला लावायची.
पलीकड हो अशी,
पप्पा आम्ही सगळ्या चुरायला, हेच चुरा हेच चुरा.
आणि राहिलेलं त्या उकळात कुटायला लावायची.
हा कडक भसते.
हा डाग लागलेला ते उलट चांगलं होतं.
आधी तव्यावर भाजायचे ना.
हा ते बी असं होतं वय तेलात तुपात.
हम्म आजी सांगायची, आजी सांगायची, म्हणजे आम्ही तव्यावरच करायचो.
हम्म
आली दिवाळी, आली दिवाळी,
रेशमे कोण आलंय बाहेर बघ बरं महागाय
आ, काय माहित कोण आरडतंय, कोणतरी गाणे म्हणणारे असते, पण आता लाडू नाही म्हणती.
आली दिवाळी, आली दिवाळी. मावशी सरप्राईज.
म्हणजे
<laughs> काय
ही ही करीत आली. हा अगं हाय का नाही का तुला काय?
बर
दसऱ्याला मी राडा काढला तवा नाही उगावली, आता बरी दिवाच्या दिवाळ्याला काय म्हणतात दिवी काय
हो,
दिवाळीचा दिवा लावायला आता
दिवाळीचा दिवा लावाय आलीस.
दिवा लावायला आले, लय लांब गेले तुम्ही. भुर मुंबई
लंडनला गेलती वय भुर.
मुंबईला गेले होते मी आणि असे समुद्रात पोहले ना विचारूच नका.
हा का
हा मग
समुद्रात पोहली बघितलं का?
समुद्रात पवली
हा हिला न्यायचं होतं रेशमीला, म्हणून तर काळी पडले.
तवाच काळी झाली मध्ये तू.
खारं पाणी ते मिठाचं
लोक मुंबईला जाऊन गोरे होते. आता आपण गेलो दोन दिवसात आपला कलर कसा उजाळला होता.
हा मग
मी पावल्यामुळे झाले.
मग
बरं ते द्या सोडून, काय चाललं तुमचं?
कशाची पवली?
लाडू बनतोय. एक काम कर, हात धुनी जा पटकीशी लाडू चुरायला बस.
यो
चांगलं धुवात.
बरं बरं.
आत्या बरोबर टायमावर आलेली आहे. तसं काय खायला माग हटत नाही. आता काय करते, बरोबर चुरू चुरून घेते. हा
हा हात लाल होस तर आता ती उठत नसती.
हा थांबा तुम्ही बघ. हा तेच ना.
काय चाललं तुमचं तुमचं बोलणं?
हा ये धुतले का आता?
हा काय स्वच्छ धुतले डेटॉलने.
पुसकी जरा मध्ये हात पुसकी त्या बघ.
वल्लेचे ते. आत्याची साडी एवढी चांगली असते. हा आता कसं तुझ्या मैत्रिणीला दिवस गेले म्हणल्यावर जरा काळजी घे.
मग मग आता मी नाही मदत करायची मग रेशमे कोण करीन?
तेच म्हणलं.
माझ्याशिवाय कोण आहे तुला? आहे का कोणी? ही बाई अशी
नाही
काय
काय नाही. कुठं काय काय ऐकलं?
मध्ये ओके हे आहे ना, हे असं तुला चटका देईन. आबड दोबड काय म्हणू नको, सणसुद आहे.
हो मग रेशमे मी असं कुटाणा पिटाणा काही करत नसते बाई. मी आयतं पाकिट आणणार डायरेक्ट दुकानातून.
बघितलं का आत्या?
अगं मंदा, आई तर पाकिट आणायचं, लाडूचं आणायचं, पार्सल. आता गेलं की गेलं बाय, गेलं दुकानात की आण पार्सल, गेलं दुकानात की आण पार्सल. अगं काय चव आली त्या पार्सलला. हाय बाय का कुणाला नाही करता येत काय, पण घरची दिवाळी कशी असती हो.
घरी करायचं असतंय.
आम्ही आमच्या आईला म्हणायचो आज आज काय करायचं ग, हा उद्या काय करायचे आपल्याला, सगळे मिळून आळून हो की एक असं कापाय, ते काय म्हणतात करंजी कापायला
काय कापायचं?
हा कापायला एक
बसायचं, एक
हा वय
जण, लाटायला एक जण.
शंकरपाळ्या कापाय बसायचं, कितीकच आनंद त्याच्यात. तर ते आनंद घालून हे सण बनवावा लागतो वर्षाचा. आणि काय जाते ग, आणि पार्सल आणि ती आणि खाती, चव आली त्याला,
खरंय खरंय.
म्हणजे दिवाळीमध्ये ना सगळ्यांनी मिळून मिसळून आनंदाने सण साजरा करायचा
हम्म मुसळ हम्म
साजरा करावा लागतो.
असतोय.
हा वय
ह्याच्यामध्ये प्रेम आपलं मिसळलेलं असतंय, दुसरं काही नाही.
मग जा
पाकिटमध्ये काय असतंय?
हम्म
मग जाऊ दे, मग माझे लाडू इथंच होते, मग मला तर टेन्शनच नाही बनवायचं आणि तर नाही पैसे घालीत नाही.
येऊ गेदान बस खांद्यावर.
म्हणजे
किती दिवस झालं लाडू तुझ्या देखत बनवी ती दिवाळीला, पण तू काय अजून डोक्यात घ्यायना.
तसं नाही आत्या, मी मस्त शिकावं म्हणते पण जमत नाही.
मला कसं जमन,
तुला काय येतं?
पण आत्या मला सांगा आता नेमका हे किती टाकलंय, साखर किती टाकायची, डाळ किती आहे, कसं समजन?
जेवढं हे पीठ आहे ना तेवढी साखर टाकायची.
म्हणजे तुम्ही तेवढं त्यांनी मोजलं आणि तेवढंच मोजून हे एवढी साखर टाकायची, म्हणजे बरोबर मापात होईल का?
हा हा मापात.
बर आता पाक मेन आहे, पाक व्यवस्थित झाला तर लाडू परफेक्ट.
हा हा
हे डोक्यात धरायचं मध्ये काय, मला सगळं जमत, मी हटकून नाटक करते.
काय म्हणती?
ती म्हणते लाडू लय भारी येते करता माझ्या सासूला.
हा हा हळूच बर का, तू सांगून टाकशील, मी काय सांगत मध्ये मग लाडूच निघत आहे.
हा आपण नसतं चुकल्या बाई, मी ते आपण तुला माहिती ना, चुकल्या तरी करते.
हम्म आता काय चाललंय मला सांगा की.
हे बघ, हे बघ, असं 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 एक धार लावायची बरं का.
हा
ही अशी धार, वचकिनी पाणी वाटायचं नाही.
बर
ही अशी धार लावून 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 सगळी मग साखर ती पाण्यात.
त्यांनी काय होतं? एकजूट मध्ये उठ, अजून एक तांब्या भरून दे ह्याच्यात टाकायला.
कशाला? अगं बाद झालं, एक तांब्याची चाचणी चाचणी.
एक तांब्या.
हा आता एवढी साखर ह्याच्यात अशी माखली ना पाण्यात की गॅसवर ठेवायचं पातीलं.
हम्म हा त्या पार हात दुखला असून तुमचा, दाखवा इकडे मी फिरते. पार घाम फुटलाय तुम्हाला फिरता फिरता. होय एवढा टाइम असतोय कुठं?
अगं चाचणी झाली पाहिजे. कच्च्यात टाकी का त्यात, परत असे झाले आणि तसे झाले.
काय चाचणी बाई, परीक्षाची चाचण्या व्हायच्या आमच्या, तशी चाचणी चालली.
हम्म इकडं खायला तोंडाची चाचणी, खसा खसा पसा पसा.
हो व्हायची पण ही. साखर पूर्ण विरळून तवा मग तवर बंदच नाही ठेवायचं,
मग बंदच नाही ठेवायचं का, असं हलवीत राहायचं, असं हलवीत राहायचं, तशी चक्कर येऊस तर का असं असं.
नाहीतर काय.
माझ्या आजीच्या नाकात नथ होती बघ, हे नथ होते हो का, अशी अशी अशी.
हा नात नग नथ बिंगायची का?
आम्ही तसं तिकडून बघायचो वाटेहून आणि तसं हलवायचं मुंडका असं असं,
हा <laughs>
तशी तशी ते नाकाचा झटका अशी अशी. लय भारी वाटायचं ग, लय मोठं.
आजी पाहिजे घरात आहे ना.
हा मग आता मी आहे ना माझ्या टाबऱ्याला आजी.
हम्म. म्हातारा माणूस. तुम्ही नथ घालायला सुरुवात नाही केली अजून, म्हणजे तुम्हाला टाइम आहे अजून आजी म्हातारी व्हायला.
आता म्हातारी नाही वे, पोरगी आहे वे, उड्या मारी ते टाना टाना.
तरी पण आत्या एवढ्या थोडी ना, तुम्हाला अजून काष्टा घालायचंय वय झाल्यावर.
हा काष्टा आणि करा आता सासूची चेष्टा.
शी, आता मलाच का झालं पण
आत्या झालं. ए, मध्ये तू काय करते वर?
आणा इकडे.
अगं लावून दे सरक ना बाजूला सांडन ग.
तसं नाही दोन मिनिटं मला शिकवा ना.
अगं थोबाड तोंडाचं,
आओ.
मध्ये डोक्याला पडली ही.
अगं हे पाय पोट सांडन.
अयो आयो आ- सोड मध्ये सोड खाली.
अगं सरक, तिला असं चटक देईन हिच्या थोबाड, उतर खाली.
डोक्यावर पडलेलं नाही तर काय.
अगं अगं साखर त्याला होते एक कसं थोबाड रेशमीला काय बरं बाहेर.
हो मला खाली खाली लवकर.
अरे देवा,
म्हणजे खाली ना थोबाड तोंडाचे.
मी धरू का?
असं भोगल मारेन तिला.
अगं तू डोक्याला पडली का मध्ये? उतर खाली. तुला लाडूच खायचे, तू असे लाडू तुला मथारीने बसले होते काय डोक्यावर पडल्यावानी करी ती.
मी हलते ना भारी, कधीच नाही खाल्ले तशी लाडू.
कधी खाल्ले का नाही लाडू तू?
रेशमे धर बर पातील.
हा
मी धरू का?
हम्म
हे खाली घ्यायचे का मध्ये? खाली चल टपकेनी.
हा घे खाली, घे पटकिनी, धर
अगं कपडा घे ना बाया, घे ना खाली.
हिला बसव, हिला
धर.
अगं हे घे असं चल.
बसवून याच्यावर,
हम्म थांब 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 थांब
आता धरा लवकर, आता धरा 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 धरा. म्हणजे पकड ना थोबाड तोंडाची आहे.
बया.
तिला बसव त्याच्यावर तवर.
दोन जीवाच्या बाईला काय करायला लावले.
वते दाखवती ती झाऱ्या घे.
टाक.
धरा.
वते वते हा वत माझ्या डोक्यावर थोबाड तोंडाचे धर.
पुढं डोकर
थांब बरा बरा ओट वत नको.
ए आता सांगतील तसं कर.
झालं बाई एकदाच लाडूच. लई टेन्शन असतं रेशमे, पाक हुकला चुकला की बिघडलं की नाराज मन. आता मुराय ठेवायचं.
किती वेळ?
आता आपण आता केलं ना, किती वाजल्यात?
हा आता पाच.
पाच वाजल्यात.
हा
नऊ वाजूस तर दहा वाजूस तर मुराय ठेवायचं.
सकाळपर्यंत ठेवीत असते ते.
हा
गबस सकाळपर्यंत ठेवी ती मुरायला आणि रात्रीचे बांधून ठेवायची. आमची आजी तशीच करायची.
हा
आम्ही झोपी गेलो ना रात्रीच बांधून ठेवायची.
हा
अशी बघ शीज घम घमेल्याला शिग लावायची अशी. आणि आणि आमच्या वडिलाचं धोत्राचं आहे का ते धुडपा, ते झाकून ठेवायचे.
किती भारी ना. हा हा
मावशी
सकाळ आम्ही उठल्या उठल्या बाई नुसतं उघडून बघायचं, लय
<laughs>
मावशी तुम्ही लपून खात असतील, लपून खात असतील ना
आनंद वाटायचा. कोण कशाला आमची आजी सकाळीच लय मोठा भात घालायची
लपून कशाला?
हा का?
आणि एवढे मोठे चार पाच जण बसायचं आणि एक एक लाडून.
आणि आधी जास्त करून ते भातातच लाडू खायचे ना त्या.
हा हा
हम्म चला आता याला ठेवू मस्त पैकी मग मुरायला.
रेशमे पटापटा घे बांधून आणि ताट ठेवून दे तिकडं.
हा. का
ती म्हणजे अजून फेर फाटक्याला येईन.
हा बाई आत्या बरोबर म्हणल्या, पटापटा बांधू.
बांध पटपटा.
वास कुठून येतो तुला ते समजत नाही. मला काय वाट
आली दिवाळी, आली दिवाळी, आली दिवाळी. झाले का लाडू?
बघितलं ना
चला पडा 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 काढा. एवढं काम काय फुकट केलं का मी?
काय काढाय
काय पटापटा काढायचं.
लाडू लाडू
मग तू हे थाळा त्यासाठी लाडूला घेऊन आली का?
मग काय आणला मग त्यालाच आणला.
अगं दिवाळी पूजन हे झाल्यावर मग ताटात देईन तुला दोन चार.
रेशमे तुला काम करू लागले, इमानदारी ठेवी जाय जरा.
अगं अगं पण तसं नसतं, ताट देतेत ना नंतरून.
फराळीचं ताट द्यायचं ना.
हा
नंतर
रेशमे तू म्हणली होती काय ताट घेऊन ये.
मी कशाला म्हणन
मग झालं तुमच्या दोघींचं सुरू. आता काम केलं तर गेलं आहे ना.
मध्ये, पण आता लाडू नाही बांध
देवा धर्माला दाखवायचं. दर्या ठेव तिकडे.
हे घेऊन जाईन ना.
बांधू दे ना, थांब ना, बांधू थोडा वेळ.
बरं बांधा बांधा, तोर बसते मी.
थांब मी मी धरते, राहू दे.
अगं जड आहे.
एका जागेवर बस की,
अहो मावशी जड होईन तिला, ताट दोन जीवाची आहे ती. आज काय करता येड्यावानी?
तिला नाही जड काय होत. तू बस गपचीप, जरा टेकून बस.
रेशमी
आत्या ती माशी नसती का मधमाशी, तशी मधमाशी ना भन भिन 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 करू राहिले लाडू मध्ये.
भिंगाय लागली.
हम्म.
म्हणजे काम करून घेतलं ना आता असंच ठेवायचं का तुला? मला
अगं टेन्शन नको घेऊ, तुला लाडू भेटते.
मला पण माहिती आहे ना, ही रेशमीची सासू आहे ना, मला थारावारा लागून देत नसते. मी पण लाडू घेतल्याशिवाय ना जाणार नाही इथून. मला कोण मंदा म्हणते.
आत्या थोडस अजून बोल, हेच लागतंय का ओलसर? थोडा वेळ ठेवायला पाहिजे काय?
नको नको राहू दे, ते मुरत येत.
हे बघा हे बघा, हा गरे येत, मग ते गरे फुगले पाहिजे होते की नाही?
गरे आहेत त्याच्यात, गरे फुगत आहेत फुगत आहेत.
मग मी तेच सांगते की गरे फुगले पाहिजे तेव्हा लाडू अजून भारी होते.
भारी लाग.
मग हे
चला भाऊ फ्रेश लाडू भेटले खायला.
ए म्हणजे बघ थोबड तोंडाचे एक लाडू बांधिते मी आणि घेऊन पळाली. बघ ग शारदा, हो की लाडू घेऊन पळाली ही पिसळी. म्हणजे.